काही भाज्या अशा असतात ना की ज्यामध्ये कांदा टोमॅटो असं काही न वापरता अगदी मोजक्या साहित्यामध्ये सुद्धा खूप चवदार अशा बनतात. तर अशीच एक भाजी आज आपण बनवतोय, ती म्हणजे वांग बटाटा भाजी. तर यामध्ये आपण कांदा टोमॅटो वापरणार नाहीये, अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवतोय. तर चवीला खूप भन्नाट अशी लागते आणि खूप सोपी रेसिपी आहे. तर वांग बटाटा भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक छोटंसं साधं सोपं वाटण लागणार आहे. तर ते वाटण आपण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात मूठभर सुक्या खोबऱ्याचे काप, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर पाणी न घालता आपण हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर त्यानंतर इथं मी दोन मध्यम आकाराचे बटाटे आणि पाच ते सहा वांगी घेतलेली आहेत. वांग्याची देठं कापून त्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यात टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बटाट्याची साल काढून त्याच्यासुद्धा अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यात टाकून घेतलेल्या आहेत. तर इथं कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं फुललं की यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालूयात आणि आता हे वाटण दोन ते तीन मिनिटं परतून घेऊयात. तर ही वांग बटाटा भाजी अगदी झटपट बनते आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. तर दोन ते तीन मिनिटं आपण हे वाटण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आणि मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये बटाट्याच्या फोडी घालूयात. हे मिक्स करून घेऊयात.
तर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आता यावर एक झाकण घालूयात आणि दोन ते तीन मिनिटासाठी ह्याला एक वाफ काढून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपण याला एक वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात वांग्याच्या फोडी. मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झालं की यामध्ये घालूयात एक चमचा बॅडगी मिरची पावडर, त्यानंतर एक चमचा धने पावडर, त्यानंतर यामध्ये घालूयात एक चमचा तिखट. तर हे साठवणीतलं तिखट आहे, म्हणजे आपण रोज भाजीसाठी जे तिखट वापरतो ते आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आता दोन ते तीन मिनिटं हे परतून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात गरम पाणी. जर तुम्हाला रस्सा करायचा असेल तर जास्त पाणी घालायचं आणि ग्रेव्ही करायची असेल तर थोडंसं पाणी घालायचं. तर यामध्ये गरम पाणी घालूयात. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर बटाटा शिजेपर्यंत किंवा मग एक साधारण पाच ते सात मिनिटं हे शिजवून घेऊयात. तर पाच ते सात मिनिटं झालेली आहेत आणि इथं आपली भाजी तयार झालेली आहे. आपला बटाटा आणि वांग व्यवस्थित शिजलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर एकदम मस्त अशी वांग बटाटा भाजी आपली इथं तयार झालेली आहे. तर आपला बटाटा आणि वांग व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि यावर घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
सोप्या पद्धतीची आणि अगदी झटपट अशी तयार होणारी वांग बटाटा भाजी इथं बनवून तयार आहे. तर आपण नेहमीच वांग बटाटा भाजी बनवतो, तर एकदा या पद्धतीनं वांग बटाटा भाजी बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.